नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कृष्णकमळ हे एक झाड जे तुमचं नशीब बदलू शकतं. हे फूल घरात आलं की चमत्कार घडतात. होय, कृष्णकमळ हे एक दिव्य वनस्पती मानली गेली. ही वनस्पती घरात असणं म्हणजेच साक्षात विष्णूंची कृपा. आणि जेव्हा ते फूल उमलतं तेव्हा त्यांच्या नाजूक पाकळ्यांमध्ये दडलेलं असतं एक अद्भुत रहस्य. पौराणिक मान्यतेनुसार हे फूल श्रीकृष्णाला अत्यंत प्रिय मानलं जातं. शास्त्रीय दृष्टिकोनातूनही ही वनस्पती घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. आणि अनुभव सांगतो की ज्या घरात कृष्णकमळ असतं तिथे संकटांचा वासही नसतो. नेहमी सौख्य, समृद्धी आणि शांती स्थिरावते. मग काय आहे या कृष्णकमळामागचं नेमकं शास्त्र काय सांगतं? पुराण आणि ऋषीमुनींच्या कथा आणि या झाडाचे कोणते चमत्कारिक लाभ आजही आपण अनुभवू शकतो, चला जाणून घेऊया. पण त्याआधी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कृष्णकमळ हे सुंदर आणि धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचं फूल आहे, ज्याला हिंदू धर्मात विशेष स्थान आहे. त्याच्या औषधी गुणधर्मांपासून ते पौराणिक कथापर्यंत आणि धार्मिक मान्यतांपर्यंत या फुलाबाबत अनेक पैलू आहेत. आता या फुलाचे आध्यात्मिक फायदे काय आहेत आणि या फुलाचं झाड किंवा ही वनस्पती आपल्या घरात असेल तर कोणते चमत्कार घडू शकतात? तर हिंदू धर्मात कृष्णकमळ हे भगवान श्रीकृष्णाचे आवडते फूल मानले जाते. भगवान श्रीकृष्ण, ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना हे फूल अर्पण केलं जातं. याचा उपयोग पूजा अर्चना आणि धार्मिक विधींमध्ये केला जातो, ज्यामुळे मनाला शांती आणि सकारात्मकता मिळते. या फुलाची भिनी भिनी सुगंध आणि सुंदर रचना घरात सकारात्मक वातावरण निर्माण करतं. यामुळे आध्यात्मिक शांती आणि समृद्धी मिळते. याला राखी फूल किंवा झुमका लता असंही म्हणतात, कारण याची रचना राखीसारखी दिसते. यामुळे याला भाऊ बहिणीच्या नात्याशी जोडलं जातं, ज्या आध्यात्मिक आणि भावनिक बंधनाचं प्रतीक आहे. कृष्णकमळ हे कोणत्या महिन्यात उगवतं असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल तर कृष्णकमळ ही वेलवर्गीय वनस्पती आहे, जी उन्हाळ्यात आणि पावसाळ्यात किंवा एप्रिल ते सप्टेंबर या कालावधीत फुलते. भारतात याची फुलं प्रामुख्याने जून ते ऑगस्ट या दरम्यान दिसतात. याला भरपूर सूर्यप्रकाश आणि दमट हवामान लागतं. थंडीच्या काळात ही फुलं कमी येतात. या कृष्णकमळ फुलाच्या वनस्पतीबाबत काही पौराणिक कथाही आहे. याचा संबंध थेट महाभारताशीही आहे. कृष्ण कमळाच्या फुलाला 100 पाकळ्या येतात, ज्याला कौरवांचं प्रतीक, तर 5 पुंकेसर असतात, ज्याला पांडवांचं प्रतीक आणि मध्यभागात द्रौपदी अशी रचना मानली जाते. यामुळे याला महाभारताशी जोडलं जातं. याचे निळे रंग आणि सुंदर रचना भगवान श्रीकृष्णाच्या निळ्या रंगाशी जोडली जाते, म्हणूनच याला कृष्णकमळ म्हणतात. हिंदू धर्मात कृष्णकमळ हे भगवान श्रीकृष्णांचे प्रिय फूल मानले जाते. याचा उपयोग श्रीकृष्णाच्या पूजेत आणि जन्माष्टमीसारख्या उत्सवात केला जातो. हे फूल त्रिदेवांना म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनाही अर्पण केलं जातं, कारण याची रचना विश्वाच्या निर्मिती आणि सौंदर्याचं प्रतीक मानली जाते. याला जुगनू फूल किंवा राखी फूल म्हणूनही ओळखलं जातं, जे शुभता आणि भावनिक बंधनांचं प्रतीक आहे. घरात या फुलाच्या वनस्पतीची लागवड केल्यानं सकारात्मकता आणि समृद्धी येते अशी मान्यता आहे. एवढंच नाही तर याच्या सुगंधामुळे, रचनेमुळे ध्यान आणि पूजेत याचा उपयोग केला जातो, ज्यामुळे आध्यात्मिक शांती मिळते. तर कृष्णकमळ हे एक सुंदर फूल नाही तर याला औषधी, आध्यात्मिक आणि धार्मिक महत्त्व आहे. याची लागवड सहज करता येते आणि याचे फायदे तणावमुक्तीपासून ते रक्तदाब नियंत्रणापर्यंत विस्तृत आहे. कृष्णकमळाच्या फुलांचा वापर आयुर्वेदात तणाव, चिंता आणि मानसिक अस्वस्थता कमी करण्यासाठी केला जातो. त्याच्या चहामुळे मन शांत होतं आणि झोपेची गुणवत्ता सुधारते असंही म्हणतात. यात असलेले फ्लोनाइड आणि अल्केलाइड मेंदूला शांत करतात, ज्यामुळे निद्रानाशावर उपाय होतो. त्याच्या फुलांचा अर्क किंवा चहा उच्च रक्तदाब नियंत्रण करण्यासाठी उपयुक्त मानला जातो. यामुळे हृदयाचे कार्य सुधारते आणि रक्तवाहिन्यांवरील ताण कमी होतो असंही म्हणतात. एवढंच काय तर महिलांमध्ये मासिक पाळीच्या वेदना आणि अस्वस्थता कमी करण्यासाठी कृष्णकमळाच्या पानांचा चहा औषध म्हणून वापर केला जातो. याच्या अर्कामुळे पचनसंस्थेच्या समस्या जसं की अपचन किंवा पोटदुखी कमी होण्यास मदत होते. शिवाय त्याच्या फुलांचा वापर त्वचेच्या सौंदर्यासाठी आणि तणावमुक्त राहण्यासाठी केला जातो. यामुळे त्वचा तजेलदार आणि मन प्रसन्न राहते. मात्र याचा वापर करण्याआधी तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्यावा. याच्या फुलांचा उपयोग दाहक विरोधी आणि वेदनाशामक औषध म्हणून केला जातो. याचा सुगंध थकवा आणि मानसिक तणाव दूर करतो. मात्र बहुधा कृष्णकमळ हे विषारी असू शकते, त्यामुळे त्याचा वापर विशिष्ट प्रमाणात आणि तज्ज्ञांच्या सल्ल्यानेच करावा. त्याच्या अतिसेवनानं पोटदुखी, बेशुद्धी किंवा इतर त्रासही होऊ शकतात. पौराणिक कथानुसार याचा संबंध महाभारत आणि श्रीकृष्णाशी आहे. तर धार्मिक मान्यतेनुसार हे फूल शुभता आणि सकारात्मकता देणारं आहे. याची लागवड आणि उपयोग करताना योग्य काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे, कारण कृष्णकमळ हे एक फूल नाही, तर ते आहे श्रद्धेचं, सकारात्मकतेचं आणि देवकाचं प्रतीक. या वनस्पतीचा साक्षात्कार ज्या घरात होतो तिथे नात्यांमध्ये प्रेम, मनात शांती आणि जीवनात समृद्धी स्थिरावते, असे बऱ्याच जणांचे अनुभव आहे. तर आजच हे झाड आपल्या घरात लावा, फक्त शोभेसाठी नाही, तर चैतन्य, भक्ती आणि शुभतेसाठी. धन्यवाद.